जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कांटे आपल्या सर्वांचे नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जिल्हा परिषद शाळा जिथे विद्यार्थी होतात गोळा आणि उपक्रमांचा भरतो आनंददायी मेळा, अशा या कोकण विभागातील मराठी शाळांचा पारंपरिक पद्धतीने चालत आलेला एक अनोखा उपक्रम म्हणजे Van bhojan. तर आज आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन वनभोजनासाठी कांटे येथील एका वाडीमध्ये जमलो आहोत. वाडीतील या सुंदर बागेमध्ये विद्यार्थी स्नेहभोजनाचा, वनभोजनाचा आनंद घेणार आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या झाडांची, पक्ष्यांची, गवताची याच प्रकारे माहिती मिळवणार आहेत व त्यांच्याजवळील ज्ञानाची आदानप्रदान करणार आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे पालकवृंद, वाडीतील ग्रामस्थ सर्व यासाठी उपस्थित आहे. तर बघूया विद्यार्थी या वनभोजनाचा कशा प्रकारे लाभ घेतात. चला तर बघूया आपले विद्यार्थी.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
जू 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 जू। गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम.